बातमी पहलगाम हल्ल्यासंदर्भातलीच आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर दिल्लीत मोठ्या घडामोडी घडतायत. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाच्या राजकीय व्यवहार समितीची बैठक सुरू झाली आहे. याचसोबत पंतप्रधान मोदी आज सीसीएसची बैठकही घेणार आहेत. ही बैठक पहलगाम हल्ल्यानंतर सुरक्षा परिस्थितीवर चर्चा करण्यासाठी होतीये. तिसरी बैठक सीसीईए ची होणार आहे. यामध्ये दहशतवाद्यांवरील कारवाईचा ॲक्शन प्लॅन ठरण्याची शक्यता आहे. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी प्रमोद जगताप जोडले गेलेले आहेत. काय माहिती द्याल, काय निर्णय होऊ शकतात?
श्यामल, सी सी एचची जी बैठक आहे ती साधारणतः वीस मिनिटं चालली आणि त्या बैठक आता काही वेळापूर्वी संपली आहे अशी माहिती समोर येते आहे. त्या बैठकीमध्ये सी सी एचच्या बैठकीमध्ये प्रामुख्यानं पहलगाम घट पहलगामची घटना असेल आणि त्यानंतर सुरक्षा, देशाच्या सीमा सुरक्षा असतील त्या अनुषंगानं चर्चा झाल्याची माहिती मिळते. ज्या पद्धतीनं मागच्या काही दिवसांपासून साधारणतः सलग पाचव्या दिवशी आज पाकिस्तानकडनं शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं गेलेलं आहे. पु पूंछ असेल, कुपवाडा असेल, बारामुल्ला असेल यासह काही भागांमध्ये पाकिस्तानकडनं रात्रीच्या वेळी गोळीबार केला गेला, शस्त्रसंधीचं उल्लंघन पाकिस्तानकडनं केलं गेलं आणि त्या अनुषंगानं देखील या बैठकीमध्ये चर्चा झाल्याची माहिती मिळते. ज्या पद्धतीनं पहलगाममधील घटना घडली होती त्याला प्रत्युत्तर भारताकडनं दिलं जाणार आहे आणि त्याचा ॲक्शन प्लॅन या बैठकीमध्ये ठरल्याची देखील माहिती मिळत आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असेल की बॉर्डर्स असेल, अटारी बॉर्डर असेल किंवा इतर ज्या ज्या बॉर्डर असतील त्या ठिकाणी सुरक्षेचा काय मुद्दा आहे या अनुषंगानं या बैठकीमध्ये चर्चा झाल्याची देखील माहिती मिळत आहे. सी सी पी एची बैठक आता सुरुवात झालेली आहे सी सी पी एच्या बैठकीला आणि त्या बैठकीमध्ये राजकीय भूमिका काय असावी या अनुषंगानं चर्चा होणार आहे आणि ते ती चर्चा जी आहे ती आता सुरू झालेली आहे.
निश्चितच
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली या बैठका, हाय लेवल बैठका सुरू आहेत. पहिली बैठक संपली, आता दुसरी बैठक सुरू आहे आणि यानंतर पुन्हा दोन बैठक.
निश्चितच त्यामुळेच या बैठकीत नेमके काय निर्णय होणार याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. आपण या संदर्भातल्या अधिक अपडेट्स तुमच्याकडून जाणून घेऊयातच. तूर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.